श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं मनःपूर्वक स्वागत. श्रोते हो, भारत पाकिस्तान दरम्यान सध्या सुरू असलेल्या ऑपरेशन सिंदूरने जगाला भारताची क्षमता, तंत्रज्ञान सिद्धता आणि ताकद पुन्हा एकदा दाखवून दिली आहे. भारत आता कोणत्याही क्षेत्रात परावलंबी नसून आत्मनिर्भर होताना साऱ्या जगाला दिसत आहे. भारत आणि पाकिस्तानसह सध्या जगात अन्य काही ठिकाणी सुरू असलेल्या युद्ध आणि युद्धजन्य परिस्थितीमुळे संपूर्ण जगभरात मोठ्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडी होताना दिसून येत आहेत. राजकीय समीकरणं बदलताना दिसत आहेत आणि एकूणच आर्थिक आणि व्यापारविषयक बदल सर्वत्र पाहायला मिळत आहे. या सगळ्याचा भारताच्या अर्थव्यवस्थेला कसा फायदा होणार आहे, युद्धजन्य परिस्थितीचं काय महत्त्व आहे आणि कोणकोणत्या नव्या संधी यामुळे देशाला मिळणार आहेत, जागतिक महासत्ता बनण्याच्या दृष्टीने देशाला याचा कसा फायदा होणार आहे, याबद्दल आजच्या वृत्तविशेष या कार्यक्रमात आपण अधिक जाणून घेणार आहोत. श्रोते हो, जगाने भारताची क्षमता पाहिली असून आता दहशतवाद्यांना क्षमा केली जाणार नाही अशा शब्दात राष्ट्राला उद्देशून केलेल्या आपल्या भाषणात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी पाकिस्तानला इशारा दिला आहे. यापुढे भारत देश पाकिस्तानशी फक्त आणि फक्त दहशतवाद आणि पाकव्याप्त काश्मीरच्या मुद्द्यावरच चर्चा करेल. पाकिस्तानला टिकून राहायचं असेल तर त्याला दहशतवादाची पाळंमुळं नष्ट करावीच लागतील. दहशतवाद आणि व्यापार एकत्र सुरू राहणार नाही, तसंच पाणी आणि रक्त देखील एकत्र वाहू शकत नाही, असा सज्जड इशारा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी दिला आहे. श्रोते हो, गेल्या काही वर्षांपासून आपण संपूर्णपणे आत्मनिर्भर भारत म्हणून उदयाला येत आहोत. संरक्षण क्षेत्र आणि आधुनिक तंत्रज्ञान, विशेषतः सेमीकंडक्टर, AI, cyber security यासारख्या क्षेत्रात आपल्या देशाला प्रचंड संधी उपलब्ध होत आहेत आणि सध्याच्या युद्धजन्य परिस्थितीमध्ये आपल्या देशाची सामरिक तयारी आणि क्षमता सुद्धा सर्व जगाला दिसून आलेली आहे. या काळात आपल्याकडे येणारी गुंतवणूक वाढेल का किंवा आणखी कोणकोणत्या क्षेत्रात आपल्याला संधी निर्माण होतील, या सगळ्याबद्दल जागतिक अर्थतज्ञ आणि विश्लेषक चंद्रशेखर टिळक यांनी सविस्तर माहिती दिली.
सध्या भारत पाकिस्तान सीमेसहित जगातल्या इतर काही ठिकाणांवरती होत असलेली युद्धजन्य परिस्थिती याचा जागतिक अर्थव्यवस्थेवर कसा, किती, कधी आणि केव्हा परिणाम होईल असा विचार मनात आला तर ते साहजिक आहे आणि संयुक्तिकही आहे. एक गोष्ट नक्की की आजपर्यंत ज्या गोष्टी सरकारी माध्यमातून अधिकृतपणानं भारत पाकिस्तान सीमेवरील हल्ल्यांबाबत झालेली माहिती उजेडात येते, त्यानुसार त्याचे राजकीय परिणाम जरी बाजूला सोडले तरी भारताच्या संरक्षण क्षेत्राविषयीच्या संकल्पना, त्याबाबतची त्याची तयारी याचं अत्यंत सकारात्मक चित्रण हे समोर येत आहे. या पार्श्वभूमीवरती येणाऱ्या काळामध्ये धोरणात्मकदृष्ट्या सामरिक तयारीचा देश अशी आपल्या देशाची प्रतिमा होईल आणि एकंदरीतच सध्याच्या ज्ञानाधिष्ठित अर्थव्यवस्थेच्या जमान्यामध्ये आपल्या देशाच्या राज्यव्यवस्थेबद्दल, निर्णय व्यवस्थेबद्दल आणि पर्यायानं अर्थव्यवस्थेबद्दल सकारात्मक संकेत हे जगात गेलेले आहेत. आणि अर्थकारणामध्ये आणि विशेषतः जागतिक व्यापारामध्ये नेहमीच असं म्हटलं जातं की प्रत्यक्ष कामगिरी म्हणजे परफॉर्मन्स याच्या बरोबरीनं तुमच्याविषयीचे कल्पना, समज याविषयी म्हणजे ज्याला आपण परसेप्शन असं म्हणतो हाही घटक महत्त्वाचा असतो. एक गोष्ट नक्की की भारतानं पाकिस्तानबद्दल आत्ता केलेल्या लष्करी कारवाईतून केवळ भारतीय शस्त्रास्त्रांची आणि भारतीय लष्कराची प्रतिमा प्रचंड सकारात्मक परिस्थितीमध्ये जागतिक पटलावरती पुढे आली आहे. त्यातून आपल्या देशाच्या संरक्षण क्षेत्रामध्ये स्वदेशी आणि परदेशी गुंतवणुकीचं प्रमाण येणाऱ्या काळात वाढू शकतं. साहजिकच त्यातून आत्ताच असलेल्या संरक्षण तंत्रसिद्धतेमध्ये सकारात्मक वाढ आणि वृद्धी होऊन उत्पादन, व्यापार आणि निर्यात याबाबतचे सकारात्मक संकेत या घटनेतून जातील. सर्वसाधारण माहितीनुसार भारत पाकिस्तान सीमेव्यतिरिक्त आजमितीला जगाच्या नकाशावर किमान 5 ठिकाणी अधिकृत जरी नसलं तरी युद्धसदृश परिस्थिती आहे. त्यातून शस्त्रास्त्र यांची मागणी आणि एकंदरीतच दारुगोळा आणि तंत्रसिद्धता याचाही विषय पुढे येऊ शकतो. त्यातून आपल्या देशात होणाऱ्या संभाव्य संरक्षण विषयक वस्तूंच्या वाढीव्यतिरिक्त त्याला व्यापाराची व निर्याताची संधीही मिळू शकते, ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. असंही म्हटलं जातं की संरक्षण विषयक वस्तूंचं उत्पादन हे केवळ तंत्रप्रधान नसतं, तर ते श्रमप्रधान आणि निधीप्रधानही असतं. म्हणजे जसं ऑटोमोबाईलबद्दल म्हटलं जातं की ते भांडवलप्रधानही आहे, तंत्रप्रधानही आहे आणि कौशल्यप्रधानही आहे. यातून एकंदरीतच संरक्षण विषयक गोष्टींबद्दल एकंदरीतच अभियांत्रिकी आणि भांडवली वस्तूंच्या उत्पादनावरतीही भर आणि वाढ होऊ शकते, याचा विचार केला पाहिजे. असा विचार करत असताना केवळ आपल्या देशांतर्गत बाजारपेठेबद्दलच याचा विचार करावा लागेल अशातला भाग नाही, ही गोष्ट नक्की. याच बरोबरीनं ज्या पद्धतीनं आत्ताच्या काळामध्ये या युद्धसदृश परिस्थितीमध्ये एक दोन देशांनी सायबर हल्ल्यांचेही परिणाम किंवा प्रयत्न केले, त्या दृष्टिकोनातून या वाढत्या तणावपूर्ण युद्धसदृश परिस्थितीमध्ये सायबर विरोधी आणि त्याचबरोबरीनं सायबर संबंधी उद्योगांनाही चालना मिळू शकते. या दृष्टिकोनातून सेमीकंडक्टर्स या उद्योगाचाही विचार करावा लागेल. तसंही आपल्या देशाला संरक्षणाच्या बरोबरीनं सेमीकंडक्टर उद्योगामध्ये प्रचंड सकारात्मक परिस्थिती आहे असं दृश्य या युद्धसदृश परिस्थितीच्या आधीपासूनही निर्माण होत होतं, त्याला चालना मिळू शकते. एक गोष्ट मात्र नेहमीच असते की अशा तथाकथित युद्धसदृश परिस्थितीमध्ये जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये ज्या पद्धतीनं गुंतवणूक योग्य रक्कम म्हणजे इन्व्हेस्टेबल सरप्लसचं प्रमाण देशांतर्गत आणि इतर देशांतर्गत असं असतं, त्याचा बराचसा ओघ दुसऱ्या देशातील शेअर बाजारात प्रकल्पात गुंतवण्याचं प्रमाण निदान काही काळासाठी मंदावतं. अनेक देश अशा परिस्थितीमध्ये स्थिती आहे तशी, म्हणजे ज्याला आपण जैसे थे म्हणू अशी तरी धोरणात्मक परिस्थिती स्वीकारतात किंवा प्रत्यक्ष गुंतवणूक करण्यापेक्षा हंगामी स्वरूपामध्ये पैशांची गुंतवणूक, ज्याला आपण पार्किंग ऑफ फंड्स असं म्हणतो, अशा माध्यमांकडे वळतात. अशी जर परिस्थिती वाढती राहिली तर येणाऱ्या काळामध्ये पार्किंग ऑफ फंड्ससाठी सोन्याचा पर्याय जास्तीत जास्त प्रमाणामध्ये स्वीकारला जातो असा आजपर्यंतचा इतिहास आहे. अगदी पहलगाम हल्ला झाला त्याच्याच दिवशी आपल्या देशात सोन्याचे भाव 1 लाख रुपयांच्या पलीकडे गेले होते. हा अगदी अलीकडचा इतिहास आहे. थोडं त्याच्या मागे जायचं तर करोनाच्या आक्रमणानंतर जागतिक बाजारात विदेशी गुंतवणुकीचं प्रमाण कमी होत असताना सोन्याचे भाव मात्र वरच्या पातळीवरती स्थिरावत होते, हे इथं लक्षात घेण्याजोगं आहे. आपल्या देशाच्या शेअर बाजारात त्याचं प्रतिबिंब या आधीच आपण पाहत आहोत. त्यामुळे ही परिस्थिती जितकी लांबू शकते तितकं बाजारातली अनिश्चितता, निदान व्होलेटॅलिटी वाढेल हे अत्यंत उघड आहे. व एकंदरीतच युद्धसदृश परिस्थिती ही वस्तू आणि सेवा यांच्या प्रत्यक्ष वाहतुकीवरतीही परिणाम करत असते आणि काही गोष्टींच्या प्रत्यक्ष वाहतुकीला दुसरा कोणताही भौगोलिक पर्याय जर नसेल तर परिस्थिती बिकट होऊ शकते.
याचा फार मोठा फटका पर्यटन क्षेत्र, करमणूक क्षेत्र यांना बसू शकतो, याचाही विचार करावा लागेल. त्यामुळे केवळ भारत पाकिस्तान सीमारेषेवरील सध्याच्या हालचाली हा एकमेव घटक नव्हे, तर एकंदरीतच जागतिक पटलावर त्यानिमित्तानं होणारी राजकीय सांधेजोड याही दृष्टिकोनातून विचार करावा लागेल. या मधल्या काळातल्या भारत पाकिस्तानवरच्या सीमारेषांच्या हालचालीमध्ये पाकिस्तानच्या बाजूनं उभे राहिलेले देश आणि भारताच्या बाजूनं उभे राहिलेले देश याची परिस्थिती पहिल्या दोन महायुद्धांसारखी जरी नसली तरी एकंदरीतच राजकीय कल हा प्रकार आता उघड होत चाललाय आणि त्यामुळे काही दशकांपूर्वीसारख्या ट्रेड ब्लॉकची परिस्थिती जरी निर्माण आली नाही तरीही सहकारी देश संकल्पना वाढीला लागेल का याचाही विचार करावा लागेल.
श्रोतेहो, सध्या जगात कुठे कुठे प्रत्यक्ष युद्ध सुरू आहेत किंवा युद्धजन्य परिस्थिती आहे आणि या सर्व परिस्थितीमध्ये आपली आयात आणि निर्यात कशी बदलणार आहे आणि एकूणच संरक्षण क्षेत्रात महासत्ता बनण्याच्या दिशेने ही कशी संधी आहे याविषयी अर्थतज्ज्ञ उदय तारदाळकर यांनी अधिक माहिती दिली. ते म्हणाले,
आजच्या परिस्थितीला जगामध्ये तीन महत्त्वाची युद्ध चालू आहेत. सर्वप्रथम म्हणजे युक्रेन आणि रशिया, त्यापाठोपाठ इस्रायल आणि पॅलेस्टाईन आणि अर्थातच आता भारत आणि पाकिस्तान. ह्याशिवाय एक मोठं युद्ध जगात चालू आहे ज्याला आपण म्हणू शकतो की टॅरिफ वॉर. सर्वात महत्त्वाचं त्याचं द्योतक म्हणजे सोन्याचा भाव वाढतच गेला, भारतामध्ये तो लाखाच्या घरात पोहोचला. नुकतंच भारताने युद्धविराम जाहीर केला पाकिस्तानबरोबर. भारत हा अगदी सुरुवातीपासूनच आयात करतो सगळी संरक्षण सामुग्री, प्रामुख्याने त्याच्यामध्ये अर्थातच अमेरिका, फ्रान्स, इस्रायल आणि युनायटेड किंगडम ह्या चार देशांचा समावेश होतो. नाविक सामुग्री असेल तर त्याच्यामध्ये अमेरिका आहे, हेलिकॉप्टर्स यासाठी सगळ्यात अमेरिकेमध्ये आपण आयात करतो. फ्रान्स तर आपल्याला फायटर एअरक्राफ्ट देते, सबमरीन मिसाईल्स फ्रान्सकडून घेतो, इस्रायलकडून पण आपण मिसाईल घेतो. आणि अर्थात रशियाचा जर आपण विचार केला त्यांच्याकडून सगळ्यात जास्ती आणि आत्ताच्या काळामध्ये ज्याची चर्चा चालू आहे ते म्हणजे S-400 प्रणाली. आज मितीला सुद्धा चीन आणि पाकिस्तान सोडून बांगलादेश बरोबर आपले संबंध इतकेसे चांगले नाही आहेत. पूर्वी नेपाळ बरोबर नव्हते, लंकेबरोबर नव्हते. अर्थात हे देश जरी छोटे असले तरी डोकेदुखी असते, त्यामुळे आपल्याला एकूणच युद्ध सामुग्री ही नेहमीच तयारी ठेवायला लागते आणि वर्षानुवर्ष आपण डिफेन्स क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावरती खर्च करतो. ह्याला काहीतरी वेगळा जो आपण म्हणू की एक टर्न मिळाला तो ह्या नवीन सरकारच्या कारकिर्दीमध्ये. आणि सरकारला लक्षात आलं की आपण जी मोठ्या प्रमाणावर आयात करतो त्याला एक मोठी कलाटणी मिळाली. आणि अगदी 2024-25 या वर्षाचा विचार केला तर जी संरक्षणातर्फे निर्यात होते ती भारताने तब्बल जवळजवळ 23,600 कोटीची केली, म्हणजेच आणि ती जवळजवळ 12% जास्ती होती. म्हणजे जो देश वर्षानुवर्ष आयात करायचा तो आता निर्यातीच्या बाजूनी झुकला. मुख्यत्वे ज्या सरकारी कंपन्या आहेत त्यांनीच ह्यामध्ये मुसंडी मारली. भांडवली बाजारात या सरकारी कंपन्यांचे शेअर पण मोठ्या प्रमाणावर वधारले. तर सगळ्यात जास्ती गेल्या 3 ते 4 वर्षामध्ये आयात कोणी केली, जगात क्रमवारी बघितली तर युक्रेनचा पहिला नंबर लागतो. अर्थात युक्रेनमध्ये गेले 2.5 ते 3 वर्षाचे युद्ध चालू आहे, त्यामुळे एकूण जगाच्या जी आयात आहे त्याचं जवळजवळ 8.8%, भारत 8.3%, कतार, सौदी हे जवळजवळ 7% पर्यंत इम्पोर्ट करतात. पाकिस्तान अर्थातच 4.5% आहे आणि काही देश जपान, ऑस्ट्रेलिया, इजिप्त हे पण आहेत. ह्या सगळ्यांचा जर विचार केला, जी एक आपण म्हणतो की एक संक्रमण भारतामध्ये होते, तर भारताने ह्या पाकिस्तानच्या युद्धाबरोबर आपली जी एक भक्कम संघटना म्हणू शकतो ती दाखवली आणि त्याचा परिणाम असा होऊ शकतो की भारताचं जी निर्यात आहे ती येत्या वर्षात वाढेल. आणि अर्थातच संरक्षण मंत्र्यांनी या बाबतीत सुतोवाच पण केले की 29-30 पर्यंत आपण आजच्यापेक्षा डबल म्हणजे जवळ 50,000 करोड इतकी संरक्षण सामुग्री आपण निर्यात करू. आणि त्या दृष्टीने रशियाने आता S-400च्या पेक्षा S-500ची प्रणाली पण भारतामध्ये त्याचं मॅन्युफॅक्चरिंग करायचं सुतोवाच केले. आपल्या पंतप्रधानांनी पण सांगितलं की ही काही युद्धाचं युग नाहीये, पण जेव्हा अशा गोष्टी घडतात तेव्हा युद्ध अनिवार्य होतं, ते आपल्यावर लादलं गेलंय. त्यामुळे एकूण मार्केटचा जर विचार केला तर या डिफेन्स क्षेत्रामध्ये आपल्याला दिसतंय की भारत पण मोठ्या प्रमाणावर खर्च करतोय, त्यासाठी रिसर्च डेव्हलपमेंटमध्ये पण होऊ शकतो. आणि याचाच परिणाम म्हणजे अजूनही आपण बघतो की अनिश्चितता असल्यामुळे आणि त्याला भरीला ट्रम्प यांचं टॅरिफ वॉर जे आता थोडं निवळ्याच्या परिस्थितीत आहे, कारण चीनबरोबर त्यांचा काही एक करार जरी झाला नसला तरी काही सामंजस्य झालंय, भारतावर वाटाघाटी चालू आहेत. आणि या दृष्टीने जर विचार केला तर संरक्षण क्षेत्र हे एकूणच जगामध्ये प्राबल्य मिळवणार यात काहीच शंका नाही.
श्रोतेहो, भगवान बुद्धांनी आपल्याला शांतीचा मार्ग दाखवला. मात्र शांती आणि समृद्धीकडे वाटचाल करण्यासाठी, विकसित भारताचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी भारत शक्तिशाली असणं देखील आवश्यक आहे आणि जेव्हा गरज पडेल तेव्हा या शक्तीचा वापर करणंही आवश्यक आहे. ऑपरेशन सिंदूर हे सद्य परिस्थितीत भारताने महासत्ता होण्याच्या दिशेने टाकलेलं महत्त्वाचं पाऊलच असल्याचं मात्र नक्की म्हणावं लागेल. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय राजेंद्र लेले आणि निवेदन रश्मी पाटकर.